सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर बेलदार समाजाचे आमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. जातीच्या दाखल्याकरिता एकोणीसशे एकसष्टच्या पुराव्याची अट शिथिल करावी किंवा दोन हजार पाचच्या जी आरनुसार एकोणीसशे ऐंशीचा पुरावा गृहीत धरावा, नाहीतर गृह चौकशी अहवालावर जातीचे दाखले द्यावे, त्यातूनच जात पडताळणी करून मिळावी. भूमिहीन बेलदार समाजाची सरकारी जमिनीवरील घरे नियमित करावी आणि ग्रामपंचायतचा आठचा देण्यात यावा. गावठाण जमिनी त्यांना देऊन सातबारा नावे करावा. बेलदार समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रत्येक तीन जिल्ह्यांमध्ये वसतिगृह मिळावे आणि शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी सुद्धा प्राधान्य मिळावं. बेलदार भटक्या समाजाला अकरा टक्के वेगळे आरक्षण देण्यात यावं. गावच्या गावठाणमध्ये जमिनी बेलदार समाजाला मिळाव्यात. बेलदार समाजाचे माजी मुख्यमंत्री कैलासवासीय मारुतराव कन्नमवार यांची शासकीय जयंती साजरी करण्यात यावी, अशा मागण्या घेऊन बेलदार समाजाच्या वतीने दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस गुरुवार या दिवशी तहसील कार्यालय खंडाळा यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. सातारा जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे सुरेश जावळे यांनी या उपोषणास पाठिंबा दर्शवला होता. पाच दिवसांच्या उपोषणानंतर खंडाळा तहसीलदार अजित पाटील आणि बेलदार भटका समाज संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रमेश शामराव जाधव, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विनोद जाधव, खंडाळा तालुका अध्यक्ष सनी चव्हाण आणि त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी यांनी तहसीलदार अजित पाटील यांच्याशी चर्चा करून तहसीलदार अजित पाटील यांच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी आपले आमरण उपोषण सोडले. त्याचबरोबर बेलदार भटका समाज संघ रमेश शामराव जाधव महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष यांच्या वतीने खंडाळा तालुका अध्यक्ष म्हणून सनीदेव काशीनाथ चव्हाण यांची निवड करण्यात आली. यावेळी महिला उद्योजक पुष्पलता रमेश जाधव, जालिंदर चव्हाण, अमोल पवार, विजय चव्हाण, राजू पवार, संजय जाधव, अजय पवार, जितेंद्र चव्हाण, नवनाथ पवार, अर्जुन पवार, विकास पवार, त्याचबरोबर अंजना पवार, संगीता जाधव, वनिता पवार, जान्हवी चव्हाण, कमल पवार, सुनीता मोहिते, सीमा चव्हाण, अनिता मोहिते, पूनम पवार आदी महिला उपस्थित होत्या.
या ठिकाणी बेलदार समाजाच्या मागण्यासाठी जे उपोषण चालू केलं होतं आणि ते उपोषण करते विनोद जाधव यांनी समाजाच्या मागण्यासाठी आणि जो जो लढा दिला आणि त्याचं श्रेय म्हणून आज या खंडाळा तालुक्याचे तहसीलदार श्री अजित पाटील साहेब हे स्वतः या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला एक लेखी आश्वासन, लेखी पत्र असं दिलेलं आहे की ज्या ठिकाणी खंडाळा तालुक्यातील जो काही बेलदार समाज असेल हा सर्व समाजामध्ये ज्यांना ज्यांना जातीचे दाखले नाही आहेत अशा सर्व जातीच्या दाखल्याच्या लोकांना गृह चौकशी अहवालानुसार त्यांची पूर्ण यादी करण्यासाठी त्यांनी यादी करण्यास सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांना जातीचे दाखले देण्याचं त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यानंतर शिवाजीनगर या ठिकाणी जो काय बेलदार समाज गेल्या वीस वर्षापासून राहतोय तर त्या ठिकाणी त्यांना जो जा जागेचा जो प्रश्न निभवत होता. त्या जागेसंदर्भात बी त्यांनी स्वतःहून सांगितलं की त्या जागेमध्ये जर गायरानमध्ये जागा असेल, गावठाण असेल किंवा त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसली तरीसुद्धा त्या ठिकाणी आम्ही जागा तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्याप्रमाणे तुम्ही जो काही ठराव आहे ग्रामपंचायतकडून आणि मंडळ अधिकाऱ्याकडून जो काही ठराव आहे, ठराव पास करून घ्या आणि माझ्याकडून माझ्याकडे आल्यानंतर त्याच्यावरती मी शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करील. अशा प्रकारे या ठिकाणचे जिल्हा तहसीलदार, या ठिकाणचे तालुका तहसीलदार श्री अजित पाटील साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन आश्वासन दिलं आणि त्याच्यामुळं आज आमच्या जे काही ज्या मागण्यासाठी आम्ही आज इकडे थांबलो होतो त्या मागण्याचं ज्यांच्याकडून हे काम होणार होतं त्यांनीच आम्हाला आश्वासन आणि शंभर टक्के गॅरंटी दिल्यामुळं आज आम्ही आमचं जे उपोषण आहे त्यांच्याच हातचे आज आम्ही विनोद जाधव यांनी उपोषण सोडलेलं आहे. आणि अशा प्रकारे आज पाच दिवसाचे आमचे मेहनत फळ आहे हे आमचं कामी लागले आणि त्यासाठी सर्व समाज जो आहे खंडाळा तालुक्यातला किंवा शिवाजीनगरमधला, ह्या महिला आहेत, भगिनी आहेत, यांनी जेवढं काय सहकार्य या ठिकाणी केलं त्यांचं सर्वांचं आमचं बेलदार समाजाच्या वतीने त्या सगळ्यांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि याला वं वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अनेक पक्षाचे काही लोक किंवा अनेक संघटनेती बहुजन आघाडीचे काही लोक त्या येऊन त्यांनी काय आम्हाला सहकार्य केलं, मदत केली आणि या उपोषणाला पाठिंबा दिला, त्यांचं पण आमच्या समाजाच्या वतीने मनपूर्वक आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि शासकीय प्रशासनाने जे आम्हाला सहकार्य केलं आणि प्रशासनाचं, येथील तहसीलदारांचं, त्यांचंही आम्ही समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांनी मान्य करण्यासाठी वर अहवाल कलेक्टरना वगैरे शासनाकडे पाठवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, त्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.